नमस्ते, इयत्ता दहावी मामी क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे बाळांनो. आज आपण संभाव्यता हे प्रकरण चालू करत आहोत आणि संपवणार सुद्धा अगदी फास्ट गतीने. का माहिती आहे तुम्हाला? अतिशय सोपं, मार्क्स मिळवून देणारं आणि हे प्रकरण फक्त आठ मार्कासाठी आहे. आठच्या आठ मार्क यातले मिळवू शकता, आपण मिळवू शकतो याची पूर्ण जाणीव आहे. कारण इतके दिवसाच्या अनुभवाने ठराविक प्रकरणे अगदी प्रामाणिकपणे व्यवस्थित केली तर गणितामध्ये अगदी चांगली म्हणजे पैकीच्या पैकी पण मार्क्स पाडू शकतो. अशापैकी हे मी एक प्रकरण निवडलेलं आहे. संभाव्यता अतिशय सोपं आहे, लक्ष द्यायचंय. चला तर मग संभाव्यता. संभाव्यता म्हणजे काय, तर दररोजची दररोजच्या व्यवहारातील ही गणित आहेत बाळांनो. समजा एक नाणं टाकलं, संभाव्यता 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 म्हणजे काय म्हणतो आपण? कदाचित आज पाऊस येईल, संभाव्यता आहे, पाऊस येण्याची संभाव्यता आहे, बरोबर. कदाचित मी आज गावाला जाईन, जाण्याची संभाव्यता आहे, जाईल का नाही हे सांगता येत नाही, मग यालाच आपण संभाव्यता म्हणतो. आणि ही संभाव्यता गणिताच्या रूपात शास्त्रज्ञांनी कशी मांडलेली आहे पहा. खेळाच्या वेळेला पाहता की नाही तुम्ही नाणेफेक करता, अगदी साधा साधा खेळ असेल तर शक्यतो क्रिकेटच्या ह्याच्यामध्ये बॅटिंग कोणाला पहिल्यांदा येण्यासाठी नाणेफेक होतीच, मग त्याच्यामध्ये एक छापा पडतो, एक काटा पडतो, माहिती आहे ना. मग छापाला यच म्हणायचं, काट्याला टी म्हणायचं. छापाला हे लक्षात ठेवा. छापा छापा म्हणजे काय? छापा यच, काटा टी असं इंग्लिशमध्ये म्हटलं जातं, कारण हे इंग्लिशला जोडून गणित सोडवायचे आहेत, मराठीमध्ये नाही सोडवता येत. काटा छापा असं नाही मांडता येत, त्याला एच आणि टी असंच मांडून सोडवावं लागणार आहे. बघा आता याच्यामध्ये एक नाणं फेकलं, वरती आपण एक नाणं फेकलं तर काय पडेल, एक तर छापा नाही तर काटा होय की नाही. मग याचा नमुना अवकाश सगळं येणं गरजेचं असतं. ते समजावून सांगते बघा. यादृच्छिक प्रयोग म्हणजेच काय? यादृच्छिक म्हणजे पुन्हा पुन्हा घडणारा, आपण तो पुन्हा प्रयोग करून पाहतो तो यादृच्छिक प्रयोग. नमुना अवकाश अशा घटकामध्ये त्याचं विभाजन केलं जातं आणि हे फार महत्त्वाचं आहे. हे पुस्तकात पण दिलेलं आहे, पण समजावून सांगणं महत्त्वाचं आहे. याच्यावर सगळं प्रकरण डिपेंड आहे, अवलंबून आहे. हे आलं ना तर अख्खं प्रकरण तुम्हाला आलं म्हणून समजा. आणि नमुना घटकांची संख्या, नमुना घटकांची संख्या असं आहे हे. बघा आता एक नाणं फेकलं, यादृच्छिक गती काय आहे तर एकदा एका वेळी एकच नाणं फेकलं, एक नाणे फेकले, एक नाणे फेकले तर छापा पडेल किंवा काटा पडेल, ते नमुना अवकाशामध्ये लिहायचं असतं. आणि याच्यामध्ये कर्ल ब्रॅकेटचा उपयोग करायचा असतो, महिरपी कंस असं म्हटलं जातं त्याला, की एच किंवा टी हे छापा असेल किंवा काटा असेल, म्हणजे नमुना घटक हा छापा किंवा काट्यांचा म्हणजेच नंबर ऑफ यस असं म्हटलं जातं. किती असेल हे दोन. त्यानंतर काय सांगायचं बघा, दोन नाणी फेकली, दोन नाणी फेकली, दोन नाणी फेकली असता एक तर दोन वेळा छापा पडेल, एक, एक दोन एक वेळेला काटा पडेल किंवा छापा काटा पडेल किंवा काटा छापा पडेल. लिहायचं कसं बघा, याच्यामध्ये सोप्या गणिताच्या भाषेतच आपण शिकलं पाहिजे. आता ते काय करूया, पहिल्यांदा एच टी करूया, एच टी, त्यानंतर काय करूया, हे इकडे फिरवलं की हे इकडे फिरवूया, टी एच, पुन्हा काय करूया एच एच आणि टी टी, ह्याचा क्रम तुम्ही कसाही लिहू शकता. पहिल्यांदा एच एच घेतलं, नंतर T H, H T, T T असा कसाही क्रम लिहू शकता. तिथं हेच लिहिलं पाहिजे पुस्तकामध्ये दिलेला क्रम, कारण का तुमचं कन्फ्युजन आणि वाढायला नको. पहिल्यांदा असा दिलेला आहे पुस्तकामध्ये क्रम, एच एच हेच लिहिले, त्यानंतर एच टी घेतले, त्यानंतर टी एच घेतले, नंतर टी टी घेतले. किती आली बघा घटना, एक, दोन, तीन आणि चार, म्हणजेच नंबर ऑफ यस किती आले, चार. आता पुढं काय सांगितलेलं आहे, एक फासा फेकला. आता तुम्हाला फासा आठवतोय ना, महाभारतातला फासा, एक फासा, एक फासा टाकणे. त्याच्यावरती जर का हे असं काढलं आपण, हे असं काढलं, एक फासा तयार केला, याचे भाग पृष्ठभाग किती होतात बघा, पाठीमागचा पुढचा हा एक दोन, हा तीन, हा चार, वरचा म्हणजे हा पाच आणि हा खालचा काय होईल सहा, सहा पृष्ठभाग तयार होतात. मग त्याच्यावरती एक गोल असतो, काही वेळेला याच्यावर एक गोल असणार, इथं दोन गोल कसे असतील ते असतील, परंतु सहा पृष्ठभाग तयार होतात, वरचा खालचा बाजूचे दोन, अ, पाठीमागचे पुढचे असे मिळून सहा पृष्ठभाग तयार होतात. म्हणून यस बरोबर काय करायचं बघा, इथे यस बरोबर राहिले, सॉरी यस बरोबर, इथे यस बरोबर एक दोन तीन चार पाच आणि सहा. किती आहेत नंबर ऑफ यस बरोबर किती लिहायचे इथं सहा.
आता बघा, छापा आणि काटा जर बरोबर टाकला, छापा आणि काठा, छापा व काटा, छापा व काटा एका वेळी टाकले, एका वेळी, छापा आणि काटा नाही, सॉरी, नाणे आणि फासा, सॉरी, नाणे आणि फासा, नाणे व फासा एका वेळी टाकले तर हे नाणेफेक झाली छापा आणि काट्याची आणि फासाफेक ही झाली. नाणे म्हणजे नाणे आणि फासा एकाच वेळी टाकले, नाणे व फासा एकाच वेळी टाकले, हे लक्षात ठेवा बरं का, एकाच वेळी टाकले, कारण हे समजत नाही त्यामुळं अख्खं प्रकरणच समजत नाही खरं तर. बघा, एक टाकलं तेव्हा एच, एच हे, हे किती आहेत, सहा आहेत ना, हे सहा, हे एच सहाला जोडून लिहायचे, एच एक, एच दोन, एच तीन, एच चार, एच पाच, एच सहा. एच हे काय दाखवतात, एच हे छापा दाखवतात, तर एक संख्या काय दाखवते, फासा दाखवते. पुन्हा काय करायचं इथं, T one, T two, T three, T four, T five आणि टी सिक्स. किती इथं आपल्याला हे याच्यामध्ये गेलं, सॉरी बरं का, नंबर ऑफ एस बरोबर किती लिहायचे आहेत, बारा, कारण हे सहा आणि हे सहा, कळालं ना? Thank you बाळांनो. आता बघा याच्या पुढचं, याच्या पुढचं काय कळालं, काय करायचंय बघा, एवढं ऐकून घेताय. याच्या पुढचं म्हणजे यादृच्छिक प्रयोग पुसलं गेलं असू दे, हे नमुना अवकाश आहे इथला नमुना अवकाश आणि इथे यादृच्छिक प्रयोग. आता बघा, जर दोन नाणी टाकली, काय केली, दोन नाणी फेकली, दोन नाणी टाकणे. आता दोन नाणे टाकणे तर सोपं आहे, एक ते सहा अंक आहेत ना, किती सोपं आहे बघा. आता पहिल्यांदा काय करून घ्यायचा, यस बरोबर मोठा कंस, लहान कंसामध्ये एक दोन एक, सॉरी एक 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 दोन एक तीन एक चार एक पाच एक सहा.
पुन्हा काय करायचं? एक न सुरुवात केली तर दोन एक, दोन एक, दोन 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 तीन, दोन चार, दोन पाच, दोन सहा. सहा पर्यंतच आहेत कारण पृष्ठे सहा आहेत. तुम्हाला सांगितले मी सहा पर्यंत काय आहे ते. पुन्हा काय करायचं? तीन एक, तीन दोन, तीन तीन, तीन चार, तीन पाच आणि तीन सहा. पुन्हा काय करायचं? चार एक, चार दोन, चार तीन, चार चार, चार पाच आणि चार सहा. पुन्हा काय करायचं? पाच एक, पाच दोन, पाच तीन, पाच चार, पाच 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 आणि पाच सहा. त्यानंतर काय करायचं? सहा एक, सहा दोन, सहा तीन, सहा चार, सहा पाच आणि सहा सहा. किती घटना झाल्या बघा ओळीनं. एक दोन तीन चार पाच सहा आणि अशा सहा साय साय छत्तीस, म्हणजे नंबर ऑफ यस बरोबर किती घटना येतील? छत्तीस. कळालं ना? कळालं ना बाळांनो? पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.